Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of I T sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Stormsoft Technology.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
जबरी चोरी करणाऱ्या इसमास पन्नास हजार रुपये किमतीच्या मुद्देमालासह चोवीस तासात अटक, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. कोल्हापूर जिल्ह्यातील शरीराविरुद्ध व मालाविरुद्धचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना जिल्ह्यामध्ये घडलेल्या मालाविरुद्धच्या गुन्ह्यांचा समांतर तपास करण्याबाबत तसेच रेकॉर्डवरील गुन्हेगारांना चेक करून घडलेले गुन्हे उघडकीस आणण्याकरिता योग्य ते मार्गदर्शन करून सूचना दिल्या होत्या. पोलीस अधीक्षक यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील वेगवेगळी पथके तयार केली. राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत मंगळवार अकरा जून रोजी पहाटे जबरी चोरीचा गुन्हा घडला होता. सदर गुन्ह्याचा तपास करीत असताना पोलीस अंमलदार सुरेश पाटील, युवराज पाटील व अमित सर्जे यांना दिनांक बारा जून रोजी खात्रीशीर माहिती मिळाली की राजारामपुरी पोलीस ठाणे येथे दाखल गुन्ह्याप्रमाणे उमेश धोंडीराम शिंदे, वय सव्वीस, सध्या राहणार कोल्हापूर, मूळ राहणार गोद्रेवाडी, जिल्हा सोलापूर यांनी केला असून तो त्याच्याकडील मोटरसायकलवरून H S C board Motinagar येथे येणार असल्याबाबत खात्रीशीर माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस अंमलदार सुरेश पाटील, युवराज पाटील व अमित सर्जे यांच्या पथकाने मोतीनगर चौक येथे सापळा लावून आरोपी उमेश शिंदे, वय सव्वीस याला त्याच्या कब्जातील Hero Honda C D hundred मोटरसायकलसह ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली. त्यावेळी त्यांच्या कब्जात एक मोबाईल व गुन्हा करण्याकरिता वापरलेली Hero Honda C D hundred motorcycle असा एकूण पन्नास हजार किमतीचा मुद्देमाल जप्त केला असून पुढील तपास राजारामपुरी पोलीस ठाणे यांच्याकडून सुरू आहे. सदरची कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ तसेच पोलीस अंमलदार सुरेश पाटील, युवराज पाटील व अमित सर्जे यांनी केली आहे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.